नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आम्ही आणलं आहे पहा तुमच्यासाठी, म्हणजे आज आम्ही खास पनवेलच्या बाजारात गेलो होतो आणि तिथून आम्ही जिताडा, आणि पनवेल आणि उरण म्हटलं की तिकडे जिताडा मिळतोच, आणि आज आम्हाला बोयरेसुद्धा मिळाले. हे पूर्वी आमच्याकडे पण एरवी खाडीमध्ये मिळायचे, पण आता आज मिळाले. खूप छान असतं हे. काय काय जण याला बोय म्हणतात, तर आमच्यामध्ये याला बोयरं म्हणतात. फार मोठं आहे, अगदी पूर्वी अगदी छोटे छोटे मिळायचे, पण आज आम्हाला फार मोठा असा बोयरा मिळालेला आहे. आज आपण याचा रस्सा करणार आहोत, बोयऱ्याचा कालवण, बोयऱ्याचा आगरी पद्धतीचा, आगरी कोळी पद्धतीचा आमचा बोयऱ्याचा रस्सा आणि फ्राय, बोयरं फ्राय खूप चांगलं लागतं आहे, खूप छान चव असते याला. पावसाळ्यामधले हे, जसं आपण बोलतो ना, पावसाळ्यामधली ही मच्छी आहे, पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मिळते. तर याला आपण अशा प्रकारे खवलं काढून साफ करून घ्यायचं आहे. पातळ पातळ खवलं असतात त्याची, एकदम नाजूक, पटकन निघतात, साफ होतात, जास्त काही वेळ लागत नाही साफ करायला. पटपट पटपट खवलं साफ करून घ्यायचे आपल्याला, क्लीन करायचं आणि अशा प्रकारे धुवून घ्यायचं. आणि ह्याला जास्त काय याला टाकायची काही गरज नसते. अगदी तुम्ही बोलतात ना, हिरव्या वाटणावर आलं, लसूण, मिरची, बास, हिरव्या वाटणावर जरी याचं कालवण केलं आणि नंतर मग हळद, तिखट, बाकी खोबऱ्याचं वगैरे वाटप टाकायची याच्यात काही गरज नाही आहे. खूप छान याचा रस्सा होतो, कालवण होतो. आणि सेम प्रोसेस आपण फ्राय करण्यासाठी वापरणार आहोत. हिरवं वाटण, मसाला, हळद, चिंचेचा कोळ लावायचा किंवा कोकमाचा आगळ लावला तरी चालेल, खूप छान लागतं. बघा ना किती मोठा आहे, छान साईज आहे. तीन वेगवेगळ्या साईजचे मिळाले, एक छोटा, तीन मोठे. तर अशा प्रकारे आपण पाहिलं. आणि आपल्याला साफ करायसाठी व्यवस्थित खास चॉपर पण आहे आपल्याकडे. आणि अशा प्रकारे याला कटिंग करून घेणार, गांड साफ करून घ्यायची क्लीन, चांगलं धुवून घ्यायचं त्याला, जास्त काही एवढं कचरा नसतो याच्यामध्ये. खूप छान असतं चवीला. पावसाळ्यातली स्पेशल मच्छी. चला तर आता नंतर आपण याच्या प्रकारे याला छानपैकी कटिंग करून घेणार आहोत. एक पीस असा आणि हा एक पीस असा, और ये पूंछ, शेपटीचा भाग खूप छान लागतो खायला. असं मी कैचीनी पण कधी कधी साफ करतो, कधी छान साफ होतात कापून.
पहिले शेपटी खायला सगळ्यात चविष्ट. माझ्या जर सगळ्यात आवडतं डोकं आणि शेपटी. त्याला अशा प्रकारे आपण फासे मारून घ्यायचे. तळायसाठी म्हटलं तर चांगला मसाला त्याच्यामध्ये मुरतो. पावसाळ्यात अशी मच्छी खाण्याचा आनंदच काही वेगळा असतो. तर चला थोड्या वेळाने आपण दाखवूया तुम्हाला याला कशा प्रकारे हळद मसाला लावायचा इथे. तर अशा प्रकारे हे कटिंग करून घ्यायचे. हे बघा, ही याची गाबोळी अंडी. छान मच्छी स्वच्छ झालेली आहे आता. हा नमस्कार, बघितलं आता अशा प्रकारे आपण साफ केल्यानंतर याचे असे पीस करून घेतलेले आहेत. आता मी हे जे डोकं असतं ना, हे डोकं हे आणि थोडासा पोटाचा जो भाग येत आहे याचा आपण मस्त कालवण म्हणजे रस्सा करणार आहोत आगरी कोळी स्टाईल पद्धतीचा. आणि हे जे शेपटीकडचे जे भाग आहेत आणि हे आपण छानपैकी फ्राय करणार आहोत. खूप धमाल येणार आहे. आपण आपल्या व्हिडिओवर कंटिन्यू पाहत राहा व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही एकदा नक्की बनवून ट्राय करा. अतिशय सोपी पद्धत आहे. लवकर तुम्हाला दाखवेन हिरव्या वाटणामध्ये कसं याचं कालवण बनवलं जातं आणि कशा प्रकारे फ्राय केलं जातं. खूप बऱ्याच दिवसानंतर आज धमाल जोरदार पाऊस पडतो आहे आणि आज म्हणतात ना शेवटचा बुधवार आहे, उद्या गुरुवार अमावस्या आणि शुक्रवारपासून आपला श्रावण सुरू होणार आहे. त्यामुळे आज जबरदस्त बोलतात ना गटारीच्या निमित्ताने भोयरा फ्राय आणि कालवण फुल टू धमाल. नंतर परत श्रावण महिना जाईस्तोपर्यंत का आपल्याला मच्छी खाता येणार नाही. छान गारेगार वातावरण आहे, भरपूर पाऊस पडला आहे, त्यातच मच्छीचा गरमागरम रस्सा आणि सोबतीला फ्राय केलेला आहे भोयरं, हा हा हा, आणि कांदा, जबरदस्त. नक्कीच आपण ट्राय करायचं आहे. चला तर आपण थोड्या वेळात याची रेसिपी सुरुवात करत आहोत.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हाला ह्यांनी दाखवलं होतं की बोयरी साफ केली. तर गटारी स्पेशल म्हणून आमच्याकडे आज बोयरी आहेत. तर बघा ही साफ केली ह्यांनी, दाखवली होती तुम्हाला मग आधी, ह्याच्या आधी की त्यांनी कशी साफ केली स्वच्छ. तर आता सकाळी गटारी स्पेशल म्हणून हे करणार आहोत मच्छी, आणि संध्याकाळी करणार आहोत बिर्याणी किंवा मटण, काहीतरी अजून काहीतरी करूया. म्हणून आता मी हे सगळी तयारी करते. हे खोबऱ्याचं वाटण आता मी करते पटापट. एकीकडे वाटण करते, एकीकडे ह्याला मस्त मॅरिनेट करायला ठेवते. तर बघत राहा तुम्ही माझा व्हिडिओ, नंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. तर मंडळी हे बघा, आता मी वाटणाची तयारी करते. तर वाटणासाठी काय काय घेतलं मी, ह्याच्यात मी थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, जास्त वाटण घालत नाही म्हणून थोडंसंच खोबरं घेतलेलं आहे. मिरची घेतली, आलं, आपलं लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो. आता हे सगळं मी एकत्र वाटणार आहे आणि मग त्याचा या बगडांचा, हे बोयऱ्यांची बगडं आहेत ना, त्याचा रस्सा करणार आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला रस्सा करताना.
तर मंडळी चला आता आपण घेऊया रस्सा बनवायला. हे बघा मी तेल टाकलेलं आहे याच्यात टोपामध्ये. आता त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा लसूण घालणार आहे फ्राय करायला. रस्सा करताना जरा पहिल्यांदा लसूण घातला ना, तसा मी वाटणामध्ये पण घातलेलं आहे सगळं, आलं लसूण मिरची वगैरे, पण तरी पण असा पण थोडासा घालायचा जेणेकरून तो व्यवस्थित अगदी छान असं रश्श्याला चव येते. आता हे घातलं, त्याच्यानंतर आपण ह्याच्यात घालणार आहोत आता मसाला. 1 चमचा मसाला मी घातला आहे, थोडासा आणखीन घालते. तेलात मसाला घातला ना की छान अशी तरी येते रश्श्याला मस्तपैकी. हे बघा आता हा मसाला चांगला असा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. बघा त्याला ना आता मस्तपैकी असा छान कलर येईल मग रश्श्याला. आता हे वाटण वाटलं ना ते थोडंसं घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे, थोडंसंच घालणार आहे, कारण की मी काही खात नाही नॉनव्हेज. माझ्यासाठी भाजी बनवली आहे मी. माझा चातुर्मासचा उपवास आहे ना, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, म्हणून फक्त दोघंच जण खाणार आहेत रस्सा, म्हणून दोघांपुरताच मी ही रस्सा बोयऱ्याचा आंबट बनवते. आणि हे बघा इथे हे मॅरिनेट करायला ठेवले मासे बोयऱ्याचे, ते पण आता होतील. आणि मग एकीकडे हा रस्सा ठेवला झाला माझा ठेवून की दुसरीकडे मी मस्तपैकी आता मग हे मच्छी बोयरी तळायला घेणार आहे. हे बघा वाटण आता बघा किती छान फ्राय झालेलं आहे आणि मस्तपैकी अशी तरी पण सुटले दिसते ना, छान असा लाल तरी सुटलेली आहे रश्श्याला. आणि थोडा वेळ असं मी जरा परतून घेणार आहे ते व्यवस्थित असं चांगलं वाटण परतलं ना तर मग त्याला ना खोबऱ्याचा असा वास नाही येणार त्या रश्श्याला. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं ते वाटण चांगल्यापैकी. वाटण भाजून झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये ना पहिल्यांदा पाणी टाकणार आहे. हे बघा तर मी हे पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता हा रस्सा चांगला उकळायला आला, उकळला की मग मी त्याच्यामध्ये बोयरी टाकणार आहे. तर तुम्हाला केवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही बनवू शकता. मला आता या दोघांपुरताच हवा आहे, त्याच्यामुळे मी एवढीसाच रस्सा बनवलेला आहे. आजचा रस्सा आहे ना मी थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवणार दाखवला आहे तुम्हाला, म्हणजे रस्सा सेमच पद्धतीने दाखवला आहे, पण त्याच्यामध्ये आता मी हे बोयऱ्यांचे पीस घालणार आहे ना, ते फ्राय करून घालणार आहे. हे बघा, आता मी हे तीन पीसचंच रस्सा करणार आहे. हे तीन पीस मी थोडेसे असेच थोडा वेळ अगदी 1-2 मिनटं फ्राय करून घेणार आणि मग ते रश्श्यामध्ये घालणार. असं तुम्ही एकदा आंबट करून बघा, किती सुंदर लागतं ते रस्साचं आंबट. मस्त आधी फ्राय करून घ्यायचे मासे आणि मग ते या रश्श्यामध्ये सोडायचे. आता रस्सा पण बघा आपला बऱ्यापैकी उकळलेला आहे. आता हे बघा, मासे ना आता बऱ्यापैकी चांगले व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. आता हे आपण या रश्श्यामध्ये सोडायचे. दाखवते मी तुम्हाला, थोडा वेळ अजून फ्राय करते जरा. हे बघा, झालेले आहेत बऱ्यापैकी फ्राय तसे. आता आपण हे असे उचलायचे आणि एक एक करून रश्श्यामध्ये सोडायचे. हे बघा, असा एक मासा घेतला की तो असा रश्श्यात सोडायचा. परत दुसरा घ्यायचे पीस आणि आता आपण याच्यात सोडला. बघा, असं एकदा रस्सा करून बघा, खूप सुंदर होतो असा रस्सा, पण ह्याची टेस्ट जरा वेगळी लागते. तर चला, आता हे आंबट एकीकडे उकळते, तर मी आता ह्या तेलामध्ये घालते आता लसूण आणि बाकीची मच्छी पण फ्राय करायला टाकते. लसूण यासाठी टाकायचं कारण लसणाचा ना स्मेल खूप छान येतो मग तळलेल्या पीसला, म्हणून मी आधी हा असा लसूण टाकते तेलामध्ये आणि मग आता त्याच्यावर या तुकड्या ठेवल्या होत्या ना आपण मॅरिनेट करायला, ह्या बघा, आता ह्या आपण त्याच्यावर एक एक सोडूया. त्या लसूण पण चांगला फ्राय झालेला आहे. आता मी ही पहिली तुकडी त्याच्यावर ठेवते. नंतर एक बगडाचा पीस, आणखीन एक छोटासा पोटाचा पीस. तर हे लोक काय दोघंच खाणार आहेत ना, वरुणला आमचे तळलेले मच्छी खूप आवडते. हे बघा, आता हे मी इकडे तळत ठेवलं आहे, एकीकडे हे आमटी उकळते मस्तपैकी आणि थोड्या वेळाने जेवण वाढणार. चला चला मंडळी, आता आपण बघूया आपलं झालंय का, रस्सा पण झालाय का बघूया आणि हे पण बघूया. पावसाचा आवाज बघा केवढा येतोय, पत्र्यावर पडतोय पाऊस, त्याच्यामुळे खूप आवाज येतोय पावसाचा. आज खूप पाऊस आहे, धुवाधार पाऊस पडतोय नुसता. हे बघा, आता आम्ही तुकड्या फ्राय करायला ठेवलेल्या आहेत, एकीकडे होत आहेत आणि हे आंबट आपलं झालेलं आहे आणि या तुकड्या फ्राय झाल्यात आणि मस्त धो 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 पाऊस पडतोय. पावसाचाच जास्त आवाज येतोय माझ्या व्हिडिओमध्ये. दाखवते तुम्हाला मी अजून पाऊस बेडरूममधून आमच्या दाखवते.
खूपच पाऊस पडतोय. हे बघा, नुसता धो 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 पाऊस पडतोय आज. बाप रे बाप, पडलाच पाहिजे पाऊस पण. तर चला, आता मी पटापट जेवण वाढते यांना आणि मग बोलते तुमच्याशी. आता माझं एकीकडे जेवण झालेलं आहे. आता मी पटापट ह्यांना जेवण वाढते. यांच्यासाठी केलेली आहे बोयरीचं आंबट केलेलं आहे ना ते आहे, आणि बाकी दुसरं माझ्यासाठी मी भाजी पण बनवलेली आहे. हे बघा, होतं एकीकडे आणि पाऊस खूप पडतोय घरात, त्याच्यामुळे खूप असा अंधारसारखा झाला आहे बघ, घरामध्ये सगळीकडे अंधार झाला आहे पावसामुळे. तर चला, आता मी यांना जेवण वाढते. जेवण वाढून झालं का तुम्हाला दाखवते. तर मंडळी बघा, आता आमची थाली मस्त गटारी स्पेशल मच्छीची थाली सजलेली आहे. छानपैकी बोयऱ्याचं आंबट केलेला आहे रस्सा, गरमागरम भात, कांदा, टोमॅटो, लिंब आणि तळलेली बोयरी, शेपटी, बगड आणि एक मधला पीस. किती छान दिसतंय ताट. चला आता तुम्ही पण या आमच्याकडे गटारीला जेवायला. आता मी ह्यांना बसवते जेवायला, कसं झालंय विचारते त्यांना. चला बघूया.
वा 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 वा, सुंदर. तर पहा, बोयऱ्याचं कालवण पण सुंदर रेडी झालेलं आहे, फ्राय सुद्धा केलेला आहे आणि बाहेर छान पाऊस पडतोय आणि अशातच गरमागरम बोयऱ्याचा रस्सा खायची मजाच काय वेगळी आहे. वा वा वा. आज म्हणतात ना शेवटचा बुधवार, उद्यापासून होणार आहे श्रावण, उद्या अमावस्या आणि परवा श्रावण. बाहेर छान पाऊस पडतो, आपण पाहू शकता, थंड वातावरण आहे, गरमागरम बोयऱ्याचा रस्सा, हा हा हा, आणि फ्राय केलेलं बोयरं सुंदर. पावसाळी भाजी असते ना तशी पावसाळी मच्छी आहे, आवर्जून खायला पाहिजे. फार क्वचितच मिळते, लकीली आम्हाला मिळाली आणि आम्ही घेऊन आलो आणि आमच्या यांनी बनवलेली देखील सुंदर आहे.
चला बघा आता खाऊन कशी टेस्ट झाली आहे ती. आज जरा मी वेगळ्या प्रकारे आंबट केलेलं आहे.
आंबट रस्सा कालवण, वा वा,
आंबट रस्सा, आपण कोळी लोक मग आंबटच बोलतो, आंबट.
आंबट रस्सा कालवण, हा काही बोला, चला पाहूया.
हा बघा आता खाऊन तिखट झालं असेल तर
नाही नाही, हा तिखट बिकट काय नाही, खूप सुंदर लागतोय रस्सा.
असू दे, नाही ना तिखट झालंय. आज मी रस्सा वेगळा केला कारण नेहमीसारखा नाही केला. आज मी पहिले रस्सा बनवला आणि त्याच्यामध्ये फ्राय केलेली मच्छी टाकली.
वा वा,
कसं लागतोय रस्सा?
एक नंबर, अप्रतिम,
तुकडी खाऊन बघा तळलेली.
जबरदस्त. ही मच्छीची चवच काय न्यारी असते.
शेपटाचा पीस वरुणला दिला, वरुणने घेतलाय.
हा जबरदस्त. मित्रांनो, आपल्याला ही बोरी आता पावसाळ्यात आवश्यक मिळते आणि काय आता मुलांना श्रावण सुरू झालेला आहे, म्हणजे होणार आहे आता शेवटचा, तर कुठे चान्स असेल तर बघा, पण नेक्स्ट टाइम नक्कीच ट्राय करा. अगदी हमखास ही मच्छी बोरी मिळाली तर आपण नक्की आणा, खाऊन ट्राय करा, खूप छान लागते, मजा येते, धमाल. चला भेटूया.
चला जेवा आता तुम्ही शांत.
चालेल, धन्यवाद.
इथे वरुण पण आमचा जेवायला बसलेला आहे बघा. अरे बाळा जे, वरुण लाजतो व्हिडिओमध्ये यायला. चला आता हे दोघं जेवायला बसलेत, आता मी पण पटकन जेवायला बसते. तर पुन्हा भेटूया आपण अशीच नवीन रेसिपी घेऊन नवीन दिवशी. तोपर्यंत बाय.